एकेकाळी भगव्याचा कट्टर समर्थक असणारा balbir sing उर्फ मोहम्मद आमिर याचा बाबरी मशीद पाडण्यात खूप मोठा हात होता. परंतु बाबरी मशीद पाडल्यानंतर कारसेवक बलबीर सिंगने इस्लाम धर्म स्वीकारला. अखेर असं काय घडलं ज्यामुळे बलबीरला इस्लाम धर्म स्वीकारावा लागला, तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात Atox Marathi. बलबीरचा जन्म राजपूत घराण्यात पानिपत जवळील एका छोट्याशा गावात झाला, जिथे त्याचे वडील दौलतराम हे शाळेत शिक्षक होते. दौलतराम यांच्यावर महात्मा गांधीजींच्या विचारसरणीचा खूप मोठा प्रभाव होता. स्वतः शिक्षक असल्यामुळे ते नेहमी धर्मनिरपेक्षतेचे पालन करायचे. त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी भारताची फाळणी होताना पाहिले होते. त्यामुळे बलबीर आणि त्यांच्या इतर 3 मुलांनी देखील धर्मनिरपेक्षतेचे पालन करावे असे त्यांना नेहमी वाटायचे. काही दिवसानंतर आपल्या कुटुंबासह त्यांनी पानिपत येथे स्थलांतरण केलं, परंतु तेथील वातावरण पहिल्यापेक्षा काही वेगळंच होतं. मुलांमध्ये खेळताना देखील खूप भांडणं व्हायची. RSSच्या एका शाखेत गेल्यानंतर बलबीरला तेथे खूप आदर मिळाला. RSS मध्ये एवढा सन्मान मिळत असल्यामुळे त्यांची RSS सोबत अटॅचमेंट वाढली. नंतर बलबीरवर बाळासाहेब ठाकरे यांचा प्रभाव पडला आणि त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. मुसलमान विरोधात द्वेष कसा वाढला यावर बलबीर उर्फ मोहम्मद आमिर म्हणाला की तेव्हा आमच्या आसपासचे वातावरण खूपच खराब होतं. प्रत्येक वाईट कामाला मुसलमानांसोबत जोडलं जायचं. डाव्या हाताने जेवण जरी केलं तरी म्हटलं जायचं, मुसलमान आहेस का? ही गोष्ट मनात बसवली गेली की आपल्या इतिहासात छेडछाड झाली आहे. बाबर, औरंगजेब हे भारतात आले आणि त्यांनी आपल्या जमिनी बळकावल्या, आपली मंदिरं तोडून त्या जागी मशिदी बांधल्या. मनात एवढा सगळा द्वेष भरला असतानाच बाबरी मशीद पाडून त्या जागी राम मंदिर बनवण्यासाठी खूप सारे लोक पुढे येत होते. त्यामुळे बलबीरने देखील बाबरी मशीद पाडायला जायचं ठरवलं. 1 डिसेंबर 1992 रोजी बलबीर आपला मित्र योगेंद्रपाल सोबत अयोध्येत पोहोचला. अयोध्येला जात असताना बलबीरला मित्र म्हणाले की काहीतरी करूनच घरी परत ये. आमिरच्या मते 6 डिसेंबर 1992 रोजी बाबरी मशिदीच्या मधल्या घुमटावर चढणारा तो पहिला माणूस होता. पुढे आमिर म्हणाला की बाबरी मशिदीजवळ खूप मोठ्या प्रमाणात सैन्य तैनात असतील अशी त्यांना भीती होती, परंतु आम्ही पाहिले तर तिथे काहीशा प्रमाणातच सैन्य होतं. त्यामुळे आम्हाला बळ मिळालं आणि आम्ही मशीद पाडण्याचं ठरवलं. 6 डिसेंबर रोजी आम्ही हातात जे मिळेल ते घेऊन बाबरी मशिदीचा विध्वंस केला. त्यानंतर आम्ही जेव्हा माझ्या गावी पानिपतला पोहोचलो तेव्हा लोकांनी एखाद्या हिरोप्रमाणे माझे आणि माझ्या मित्राचे जंगी स्वागत केले. आमिर पुढे म्हणाला की पण जेव्हा मी माझ्या घरी पोहोचलो तेव्हा मात्र घरच्यांच्या प्रतिक्रियेने मला धक्काच बसला. माझ्या घरच्या माणसांनी मला घरात घ्यायला नकार दिला. माझे वडील हे सर्व धर्म समान मानणारे शिक्षक होते. ते नेहमीच धर्मनिरपेक्षतेचे पालन करायचे, परंतु माझ्या अशा वागण्याने ते प्रचंड दुखावले होते. त्यामुळे माझ्या वडिलांनी मला घरात घेण्यास नकार दिला. काही दिवस मी बाहेर फिरत राहिलो. 6 डिसेंबर नंतर सगळीकडे दंगली भडकल्या होत्या. मी शेतात लपून बसलो होतो. कोणत्याही दाढीवाल्या माणसाला पाहिलं की मी खूपच घाबरायचो. काही दिवसांनंतर आपल्या वडिलांच्या निधनाची बातमी आमिरने ऐकली आणि तो लपत छपत घरी आला. परंतु घरच्या लोकांनी बलबीरलाच वडिलांच्या निधनाचं कारण मानलं. शिवाय वडिलांच्या अंत्यविधीत सामील न होण्याची देखील सक्त ताकीद दिली होती. बलबीर मोहम्मद आमिर कसा काय बनला? तर बाबरी मशीद पाडण्यात सोबत असलेला मित्र योगेंद्र पाल यांनी इस्लाम धर्म स्वीकारला हे ऐकून बलबीरला आश्चर्याचा धक्काच बसला होता. धर्म बदलून योगेंद्रने आपले नाव मोहम्मद उमर करून घेतले होते. 6 डिसेंबर रोजी मशीद पाडल्यानंतर भडकलेल्या दंगलीमुळे योगेंद्र वेड्यासारखं वागत होता. मशीद पाडल्यामुळे त्याला खूप मोठा पश्चाताप होत होता. आपण खूप मोठे पाप केले असल्याची भावना त्याला सतावत असल्यामुळे योगेंद्रने सोनीपतमधील एका मौलानाकडून इस्लाम धर्म स्वीकारला. त्यानंतर बलबीर देखील जवळपास 6 महिन्यानंतर जून 1993ला सोनीपतमध्ये जाऊन ज्या मौलानाने योगेंद्रचा धर्म बदलला होता त्या मौलानाकडे गेला. आपला देखील बाबरी मशीद पाडण्यात हात होता आणि आता मला याचा खूप मोठा पश्चाताप होत असल्याचे बलबीरने सांगितले. आपल्याला देखील योगेंद्रप्रमाणे इस्लाम धर्म स्वीकारायचा आहे अशी बलबीरने इच्छा व्यक्त केली. शिवाय आपण 100 मशिदी बांधण्यात आपले योगदान देणार असल्याचं देखील बलबीर यावेळेस म्हणाला. त्यावर तेथील मौलाना यांनी काही दिवस आपल्या मदरसामध्ये त्याला राहायला सांगितले आणि नंतर balbir sing बनला मोहम्मद आमिर. तर मित्रांनो, balbir sing उर्फ मोहम्मद आमिर याच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.